कोणता गणपती?
मानाचा पहिला कसबा गणपती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया. गाईज, 1:30 वाजलेला आहे आणि 1:30 म्हणजे 1:30 दुपारचे नाही, रात्रीचे. आणि 1:30ला रात्रीच्या आम्ही इथे मेट्रोच्या प्लॅटफॉर्मवर आहे.
कोणता गणपती?
आऊसाहेब रंगारे गणपती. गाईज, यांना मेट्रोचं माहित नाहीये, सो मी सांगतेय. ओ तिकडे नाही, चला ना पुढे, त्या हेली जाऊ आपण.
आता डायरेक्ट आलो का आपण?
हा, डायरेक्ट आलो. नाही, आता इथून मेट्रोत बसायचं असतं आणि मग जायचं असतं.
मला वाटलं डायरेक्ट मंडईला आलो.
Follow me. हाय कर ना.
हाय.
बाय.
गणपती बाप्पा.
मोरया.
आव जाऊन या, 1 मिनिटाचं तर काम आहे.
उगीच अडकलो मध्ये तर.
अहो नसतं अडकत.
तळ्यात मळ्यात करावं लागलं.
किती भीत होतो तुम्ही खरंच. मी असं तर दोनदा जाऊन आले असते.
गेल्या वर्षी कुठले कुठले गणपती पाहिले होते?
गेल्या वर्षी ना मला बघायला घेऊनच गेले नव्हते हे गणपती, त्यामुळे बघितलेच नाहीत बघ.
हा का?
हो.
आम्ही तर गेलो होतो पण खूप गर्दी होती.
हो ना.
हो, आम्ही तर गाडीवरती गेलो होतो.
यावर्षी कुठले गणपती बघायचा प्लॅन आहे?
हा, आपण आलेले स्टेशन. आता आपल्याला इथे उतरायचंय मंडईला. दमनी उतरा गाईज, हळू. एक्झिट इथून पण आहे, पण ऑटोमॅटिक वाल्या पायऱ्यांनी जायचं आपल्याला. सो आपण इकडे जातोय.
आणि तूच पडायला आलतीस.
नाही, मग व्हिडिओ करत आओ थांबा, मी पडत होते.
आज काय भंडारा आहे का तिकडं?
Wait, wait, wait. तर गाईज, आता आम्ही एक्झिट कडे चाललोय. मंडई स्टेशनला उतरलोय, गणपती पाहण्यासाठी जातोय आम्ही. मेट्रोचा आवाज येतच असेल.
Paper ticket is
guys, तर इथे मेट्रो मधून उतरल्या उतरल्या इथे छान डोसावाला होता शॉप, तर आम्ही मस्त डोसा खातोय, लोणी स्पंज डोसा.
आपण चप्पल घातली, आपण इथनं मधूनच जाऊया, लांब बाहेर पडू.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
कशाला हलवलं नंतर?
तुम्ही
कसं असं झालं?
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! मोरया! कोणता गणपती आहे?
बाबू गेनू.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
कोणता गणपती?
मानाचा पहिला कसबा गणपती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया! मोरया!
कोणता गणपती?
भाऊसाहेब रंगारे गणपती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया! मोरया! कोणता गणपती आहे?
दशभुजा महागणपती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
2025 पर्यंत या 150 वर्षांच्या प्रवासात वंदे मातरम या गीताने अनेक चित्रकार, साहित्यिक, कलाकार, संगीतकार, चित्रपट दिग्दर्शक यांना प्रेरणा दिली. नोबेल पुरस्कार विजेते रवींद्रनाथ टागोर, ज्यांनी पहिल्यांदा हे गीत गायलं होतं, ते भारतरत्न डॉक्टर सुब्बलक्ष्मी, पंडित भीमसेन जोशी, लता मंगेशकर ते अलीकडच्या काळातील प्रसिद्ध संगीतकार AR Rahman पर्यंत वंदे मातरम या गीताने आपली राष्ट्रभक्तीची मोहिनी सर्वांवर केली. आजही राष्ट्र
वन्दे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां.
ट्रस्ट 104व्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे. अध्यक्ष सुरेश जैन. काँग म्हणजे जंगलचा राजा. तो थोडी सर्कसमधील प्राण्याप्रमाणे वागणार. साखळदंड तोडून, सर्व बंद जुगारून त्यानं सुरू केला विध्वंस.
अरे नीच मानवा, ही पृथ्वी जशी तुमची आहे तशीच सर्व पशुपक्ष्यांची आहे, वृक्षवेलींची आहे.
तू शहरात प्रचंड हानी पोहोचवलेली आहेस. तुला ठार करण्याचा आदेश आहे आमच्याकडे.
मी हानी पोचवली? विनाकारण त्रास देण्याची कुठल्याच प्राण्याची प्रवृत्ती नसते. तुम्ही आमचे नैसर्गिक अधिवास नष्ट करता. जेव्हा तुमच्यापासून आम्हाला धोका आहे असं वाटतं तेव्हाच आम्ही प्रतिहल्ला करतो.
हा हल्ला आम्ही परतवून लावू, तुला ठार करू.
स्कल आयलंडवर येऊन मला बेशुद्ध करून इथे आणलं. मी तुमच्या मनोरंजनाचं साधन नाही. मी किंग आहे, राजा. आणि तुम्ही मला शहरात आणून स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली. भोगा आपल्या कर्माची फळं.
आज तुझा शेवटचा दिवस. आमच्या गनमधील बुलेट शक्तिशाली आहेत, त्या तुझा खात्मा करणारच.
जगातलं कुठलंही अस्त्र शस्त्र.
मी काय सांगतोय मग?
चला चला.
वायू वेगानं किष्किंधा पर्वताकडे जाण्यासाठी उड्डाण करतात. हनुमंताला दिलेलं वचन प्रभू श्री राम पूर्ण करतात. वालीचा वध होतो. सुग्रीव पुन्हा राजा होतो. पुढे सुग्रीवाच्या मदतीनं, हनुमानाच्या विराट सामर्थ्यानं आणि वानर सेनेच्या शौर्यानं रावणाच्या तावडीतून प्रभू श्री राम सीतामाईंना मुक्त करून दुष्ट रावणाला यमसदनी धाडतात. हे अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान, अन एक मुखान बोला बोला जय जय.
गाईज, तर आम्ही आता मेट्रोनी चाललोय वापस घरी जायला. सगळे गणपती दर्शन झालेलं आहे आणि आम्ही मेट्रो देखील चुकलेली आहे, <laughs> तरी हे हसत. तर गाईज, आम्ही बसलो होतो कसबा पेठला आणि कसं मी दरवेळेस हे सगळे माझ्यावर रुसलेले आहेत, कारण की माझ्यामुळे मेट्रो स्टेशन म्हणजे मेट्रो रॉंग मेट्रोत बसलो आम्ही प्लॅटफॉर्म. आता आम्ही नेक्स्ट स्टेशनला उतरून वापस इथं चाललो कसबा पेठला आणि मग इथून आम्ही जाणार आहेत दुसऱ्या मेट्रोनी.
आता आपण डिस्ट्रिक्ट कोर्टला उतरणार ना, तिथून चेंज करणार.
<laughs> हा, मग आता आम्ही डिस्ट्रिक्ट कोर्टला उतरणार आणि तिथून चेंज करणार. पण दर्शन खरंच खूप छान झालं आणि दर्शन
कोणतं मेट्रो स्टेशन?
हा, आता व्हिडिओ काढूया.
खूप छान झालं आणि खरंच छान वाटलं. मानाचे गणपती आणि हवे तेवढे बाकीचे गणपती देखील बघितले. गाईज, तुम्हाला कसं वाटलं?
अनुभव खूप छान होता.
तुला ग?
मला पण खूप भारी वाटलं.
हा ना?
हो, सगळे गणपतीचे दर्शन मिळाले ह्यावेळेस.
हा ना?
खूप काय प्रत्येक वेळेस खूप गर्दी असते, ह्यावेळेस निवांत एकदम रिलॅक्स.
नमस्कार.
तुम्हाला कसं वाटलं?
छान वाटलं.
फक्त मेट्रो चुकायला नव्हती पाहिजे, पण it's okay. आज पण खूप मज्जा आली गाईज. चलो भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि सध्या bye, tata, take care. Guys, 1:30 वाजलेला आहे आणि 1:30 म्हणजे 1:30 दुपारचे नाही, रात्रीचे. आणि 1:30ला रात्रीच्या आम्ही इथे मेट्रोच्या प्लॅटफॉर्मवर आहेत. आणि खरंच thanks to Pune metro station, कारण त्यांनी गणपतीमुळे 24 तास मेट्रो चालू ठेवली आणि त्यामुळे अशी सोय सगळ्या भाविकांची झालेली आहे आणि आमची देखील. खूप छान वाटतंय. चलो.